पोलीस रायझिंग डेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस दलाच्या वाहतूक शाखेच्या वतीने शहरातील एका शाळेतील आर एस पी अर्थात रोड सेफ्टी पेट्रोल विद्यार्थ्यांच्या विशेष वाहतूक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आला होता. लहान वयातच विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक शिस्त, नियमाची जाणीव आणि रस्ते सुरक्षेबाबत जबाबदारीची भावना निर्माण करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमात वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना रस्ते अपघातांची कारणे, निष्काळजीपणामुळे होणारे अपघात तसेच अपघात टाळण्यासाठी घ्यावयाच्या आवश्यक खबरदारीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. सिग्नलवरील लाल, पिवळा आणि हिरवा रंग याचे अर्थ, झेब्रा क्रॉसिंगचे महत्त्व, पदचारी मार्गाचे योग्य वापर, दुचाकी स्वारांसाठी हेल्मेटचे महत्त्व, चारचाकी वाहनांमध्ये सीट बेल्टचा वापर तसेच वाहन चालविताना मोबाईल वापरण्याचे गंभीर धोके याबाबत विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत माहिती देण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सिग्नल चौकावर नेऊन वाहतूक नियंत्रणाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. वाहतूक पोलीस सिग्नल कसा नियंत्रण करतात, वाहनांची वाहतूक कशी सुरळीत ठेवावी, वाहतूक नियम तसेच वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कोणती कारवाई केली जाते याची प्रत्यक्ष माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रश्न विचारत आपली जिज्ञासा व्यक्त केली. या उपक्रमामुळे आर एस पी विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमाचे महत्त्व अधिक ठसठशीतपणे रुजले असून आजचा विद्यार्थी उद्याचा जबाबदार नागरिक या संकल्पनेला बळ मिळालं आहे. पोलीस रायझिंग डे निमित्त राबविण्यात आलेला हा उपक्रम समाजात वाहतूक शिस्त निर्माण करण्याच्या दृष्टीने निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे. या कार्यक्रमावेळी सोलापूर वाहतूक शाखेचे ए सी पी सुधीर खिराळकर, पोलीस निरीक्षक रवींद्र भंडारे, वाहतूक शाखेचे अधिकारी, कर्मचारी तसेच आर एस पी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्व सोलापूर शहरवासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभे शुभेच्छा. सुरक्षापूर्वक त्यांचं नवीन वर्ष जावं यासाठी रस्ता सुरक्षा अभियान तसेच रेझिंग डे म्हणजे पोलीस स्थापना दिवस हा दोन जानेवारी हा दिवस दरवर्षी असतो. या निमित्ताने आज महावीर चौकामध्ये आर एस पी म्हणजे रस्ता सुरक्षा अभियान या जी युनिक इंग्लिश स्कूल आहे यांच्या विद्यार्थ्यांच्या मार्फतीने आज त्यांना प्रशिक्षण देण्याचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निमित्ताने पोलीस डिपार्टमेंटमधली जी एक शाखा आहे वाहतूक शाखा, वाहतूक शाखेमध्ये कशा प्रकारे काम चालतं, कशा प्रकारे रोडवरती आपण सिग्नल ॲक्टिवेट करतो, जर सिग्नल नसतील तर आपण मॅन्युअली कशा प्रकारे सिग्नल आपण चालायचे यासंबंधी प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. याचा मागचा उद्देश हा रस्तावरती आपण वाहनं चालवत असताना काय काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे आपण सुरक्षा स्वतःची ठेवली पाहिजे आणि इतर सर्वसामान्य नागरिकांची ठेवली पाहिजे यासंबंधी हे प्रशिक्षण आपण देत देत असतो. हे प्रशिक्षण आपल्या शहरातील जवळपास बावन्न ज्या महाविद्यालय यामध्ये शैक्षणिक पा पातळीवरती दिलं जातं. यामध्ये आपल्या वाहतूक विभागाचे अधिकारी कर्मचारी जाऊन विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेसंबंधी मार्गदर्शन करतात. त्यांच्या काही समस्या असतील तर त्यासुद्धा निराकरण यावेळेला केले जाते. वाहतूकचे नियमन आपण चालताना डाव्या बाजूने चालू पाहिजे चाललं पाहिजे. विदाऊट लायसन असेल आपण जाऊ नये. ट्रिपल सीट असेल, विदाऊट लायसन आहे आपण रस्त्याने प्रवास करू नये. हे या ह्या मुलांमध्ये आपण मा याची माहिती देतो आणि यांच्या माध्यमातून यांच्या कुटुंबापर्यंत आणि आपल्या मित्रपरिवारापर्यंत जे वाहतुकीचे नियम आहे यासंबंधी आपण माहिती देतो.